नमस्कार सर्वांना. तर मला एक मदत पाहिजे बरं का, लवकर सांगते तुम्हाला सर्वांना मदत काय हवी आहे. तर ही साडी आहे ना, ही साडी आता नवीन चालू आहे. तर हे फॉलसुद्धा ह्या साडीला का नाही बनवायचे आहे मला. आता ह्या साडीला बनवायचे आणि बनवून ह्याच्यामध्ये बघा, 2.5 मीटर माझा कपडा आहे. हो का? हे आहे ना, हा 2.5 मीटर कपडा माझा परकर बनवायचा आहे म्हणजे. आणि फॉलसुद्धा माझं पिको फॉल. हा परकर बनवून पेटीकोट अटॅच साडी नसते का, बांधायची साडीला बनवायचे आहे. बेल्ट, कॅनव्हास, हुका असे सगळे लावून पिको फॉल आणि साडी बनवून ह्याची रेट किती? आणि ब्लाऊज पण ह्या साडीवरचा ब्लॅक कलर आहे, तुम्हाला दाखवते मी. म्हणजे हाय असा ब्लॅक कलर आहे ह्या साडीचा ब्लाऊज. तर मला सांगा, मी ह्या साडीला बांधून सगळे माझेच मटेरियल, ह्याच्यात हुकं माझी, कॅनव्हास बेल्ट लावण्यासाठी, परत फॉल, पिको फॉल पण, फॉल पण माझाच. आणि पिको फॉल करणार मी, साडी बांधून देणार, आतला परकर बनवणार, त्याला अटॅच करणार, साडीला पण बनवणार, निर्या वगैरे काय असते ती. तर बेल्टवाली साडी, ह्याला नाडावाला नाही, नाड्या असेच शो पीस आतल्या साईडला लावायचे आहेत आणि दोन दोन हुका इथं द्यायच्या आहेत. तर मी किती प्राईस घ्यावं का नाही हे नक्कीच मला कमेंट करा, कारण फटाफट मी सर्वांना विचारले. तसं मीना मावशींना कॉल केला होता, कोमलताईला पण केला, मी सगळ्यांना कॉल करून विचारले. सर्वांनी एकच रेट सांगितलेली आहे, पण तुमचे पण मत मांडा. मी काल सुप्रियाताईंचा कॉल आला होता, त्यांना पण सांगितलं. अगो ती त्यांनी पण सांगितलं बरोबर. मी हिथल्या पण ताईंना केलं, हिथल्या ताईंना एवढं जाणीव नाही. त्यांनी सांगितलं मला नाही माहीत आहे म्हणून. आणि जी मुंबई पुण्यामध्ये आहेत माझ्या मावशी बहिणी, त्यांना मी सर्वांना विचारलं, तर त्यांनी आणि कोमलताईंनी पण तेच रेट सांगितले जसं सुप्रियाताईंनी सांगितलं. परत मी सकाळी सविता मावशींचा पण कॉल आला होता मुंबईवरून, मी त्यांना पण विचारलं. अशा खूप मावशीनं वगैरे विचारले. तर रेट सगळं माझं बरं का. आपण बनवून झाल्यावर साडी पण दाखवते कशी मी बनवली. पण मी कधी घेतलं नाही किती घ्यायचं, कारण खूप महाग आहे. हा 100 रुपये मीटरनं कपडा, 2.5 मीटर कपडा आहे हा. आणि 100 रुपये, 100 रुपये मीटर नाही, 2.5 मीटर ह्याला लावणार आहे मी, साडी बनवते त्याला. तर फटाफट प्लीज कमेंट करा. आणि मी जसं ब्लाऊज पण माझंच आहे, म्हणजे शिलाई पण त्याच्यात, अस्तरसुद्धा माझंच आहे सगळी. ते ब्लाऊजची शिलाई, अस्तर आणि ह्याचं कपड्याचं आणि पिको फॉलचं आणि साडीचं हे मी किती घ्यावं? साडी बनवून द्यायची आहे मला, मोठ्या माणसाची, लहान मुलीची नाही. तर मी किती रुपये घ्यावं? मला योग्यच सगळ्यांनी जर कुणी केलं असेल आपल्या घरात या नसेल केलं कुणी, असं कानावर असेल तुमच्या, तर फोन करून पण विचारून मला सांगा. कारण मी ना, मला असं वाटतं मी काय चुकीचं करू नये, कारण मी पहिल्यांदाच करत आहे ना, साडी देत आहे. मला वाटलं कोण आलं का, तर का नाही तुम्ही मला एक मिनिट जाऊ नाही, मला वाटलं हे आले का काय. तर प्लीज माझ्यासाठी तेवढी मदत करा, फोन करून विचारा, नाही तर तुम्हाला माहीत असेल तर फटाफट कमेंट करा, ठीक आहे. आणि मोठ्या माणसाला ही ट्रेंडिंग आहे साडी चालू आहे ना, माहीत आहे ना. तर सगळे माझेच आहेत, ब्लाऊज पण, पिको फॉल, परत सांगते, पेटीकोटचा कपडा आणि सगळं साडी बनवून, ब्लाऊज बनवून, अस्तर सुद्धा माझा आहे ब्लाऊजचा. तर किती घ्यावं योग्य दर सगळ्यांनी सांगा, म्हणजे मी कस्टमरला सांगायला बरं पडेल. म्हणून मी फटाफट आठवण आली की चला, मी सकाळपासून येड्यासारखं येडी झाली या साडी ह्याच्यामुळं. येतं पटकीन बघितलं ना मला सगळं, कुठलं असं काम येत नाही म्हणायचं नाही. आलं बघा वर राईट, तर येत नाही असं कुठलंच काम नाही, बघून लगेच येतं. तर मी साडी बघितली ती कशी आहे, त्याला म्हटलं दाखव, बघितली मी तर लगेच येईल. मी म्हटलं हो, काल हुडकून पूर्ण 9:30 वाजता आली, फक्त एक एका ह्याच्यात मॅचिंग कुठंच भेटत नव्हतं, आपल्यासारखं नाही भेटत इकडं. तर योग्य दर सांगा, ठीक आहे. मला लय महागात पडतंय मला तर, तरी तरी तुम्ही सांगा किती घेऊ, ठीक आहे. ब्लाऊजचं आणि साडीचं आणि सगळंच आपलंच आहे. तर फटाफट कमेंट करा, ठीक आहे, प्लीज फटाफट कमेंट करा.